श्री स्वामी समर्थ. कसे आहात? मस्त मजेत ना? आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. आणि आजचा व्हिडिओ आहे की भरपूर जणांच्या कमेंट होते की घराचं काम कुठपर्यंत आलं आहे आणि कसं झालेलं आहे, तर मी ते तुम्हाला दाखवणार आहे. काम छोटंसंच आहे, तर बघा ते असं तर काही समजणार नाही आहे, पण मग आपण मी माझ्या पद्धतीने मला जसं स दाखवता येईल तसं मी दाखवणार आहे. आणि आपल्या आराध्याला बघायची सर्वांनाच इच्छा होती, तर आज आराध्याला सुट्टी आहे आणि आज मी तिच्या वेण्या घातलेल्या आहे. मला पण जास्त वेण्या काही जमत नाही, कारण माझ्या मी जोपर्यंत शाळेत जायची तोपर्यंत मम्मीच घालायची. आणि आता मी तिलाच हौस होती की मम्मी मला वेण्या घालायच्या, तर मी घालून बघितल्या, झाल्या थोड्या मागं पुढं. तर चला मग आपण घर बघूया. चला आराध्यासोबत जाऊया आपण घर बघायला. चला तर मग आहोत घराकडे, तर आपल्याला आराध्या तुम्हाला आता दाखवणार आहे होम टूर. चला तर मग
आणि तुम्हाला सगळे व्हिडिओ दाखवणार आहे.
चला आपली आराध्या आता तुम्हाला आपलं घर दाखवणार आहे. हा आहे छोटासा पोर्च आणि आता स्लॅब टाकायचा आहे, त्यामुळे या सिमेंटच्या गोण्या आणून ठेवलेल्या आहे. आणि ही आहे मोठीशी खिडकी, मस्त मोठी खिडकी लावलेली आहे. जागा थोडी आहे त्यामुळं शॉर्टकटच आहे. आणि हे वरती जे तुम्हाला दिसत आहे ना ते ते बल्ब लावण्यासाठी केलेलं आहे. आणि इथं जी आहे ती छोटीशी आपलं कपाट बनवण्यासाठी. आणि असा असा हा स्पेस आहे. पसारा भरपूर आहे हं, तर सांगते मी. चल बच्च्यावरती. हा मोठी जागा आहे ही. आणि इकडं आहे
इथे आहे बाथरूम
हे आहे टॉयलेट बाथरूम. तर तो डग आहे तो पाडायचा आहे, पण अजून काम भरपूर बाकी आहे.
आणि तिथे बाथरूम बनणार आहे. इथे शॉवर आहे आणि इथे लाईट आहे. इथे पाणी काहीतरी पाणी तापायला लागलं तर मग तिथे पाणी टाकायला.
गीझर अजून करायचं आहे ते आता आपण चाललेलो आहोत.
हा गीझर वरती दुसऱ्या रूममध्ये.
चला तर
इथे खूप मोठा रस्ता आहे, पाहू शकते तुम्ही.
अजून इथं पायऱ्या बनवायच्या बाकी आहे. तर आता आपण वरती चढतो, मग व्हिडिओ कंटिन्यू करू. आपण वरती आलेलो आहोत आणि इथं हा स्पेस, आता आपण आलो आहोत वरती.
हाय
तर आता मी वरती चढते.
हाय तर हाय तर ह्यो आमचा रूम आहे, दीदी आणि माझा.
हां
इथे असा मोठाच आहे आणि इथे आम्हाला अभ्यास करायला असं बेड, इथे आम्ही काहीतरी चार्जिंग लावायला आहे.
काम चल तिकडे. हां चल. आणि हा पाईप आहे ना, हा याचा लाईट लाईट फिटिंगचा पाईप आहे हा. आणि हे बघा इथे गॅलरी आहे. चल बाबा तिकडून ये तू, इकडनं नको येऊ. आणि ही पण गॅलरी आहे छोटीशी. वरती इथं चोपड्यासाठी तुम्हाला दिसत असेल, मी झूम करते, या कड्या लावलेल्या आहे. आणि इथं बसल्यानंतर आपल्याला असा स्पेस दिसणार आहे.
असा. आणि त्याच्यानंतर आपण आलेलो आहोत मिनी बेडमध्ये.
हे मम्मी पप्पांचा बेड आहे. इथे एवढा बेड, इथे असा एवढा कपाट आहे.
हा हा मिनी बेड आहे. तर अशापैकी आता इथे ना जास्त सामान असल्यामुळे ना तुम्हाला ते दिसणार नाही. जेव्हा कंप्लीट होईल तेव्हा बरोबर समजेल. पण मग आता भरपूर जणांचं चाललं होतं की व्हिडिओ बनवू. आणि हे एक कंबाईन टॉयलेट बाथरूम आहे आणि याला डग बोलतं. हा पूर्ण असा डग आहे. तर इथं बांध इथं फर्निचर म्हणजे पार्टिशन करायचं आहे, त्यामुळं बांधलेलं नाही, वरती बांधलेलं आहे.
एकदम खालीपर्यंत.
आणि अशा प्रकारे तर आपण आता जाऊया वरती.
चला तर आपण आता जाऊ वरती. वरती.
आणि इथं इथं ही जी जागा आहे इथं आपल्याला मिरर लावायचा आहे. तर आता आपण चाललेलो आहोत वरती.
इथे ऑलरेडी पायला करलेलं आहे. इथे ऑलरेडी पाय पायला करले आहे.
ऑलरेडी आमची ब्लॉगर खूप छान बोलते. आणि इथेही बघा अशी खिडकी आहे आणि इकडे तुम्हाला दिसत असेल आमचं जे शनी मंदिर आहे ते मस्तपैकी दिसतं. आणि तो अनकाईचा डोंगर आहे तोही पण दिसतो. थोडंसं झूम करते मी. हे बघा दिसत खूप लांबपर्यंत दिसतं. आणि आता इकडं आपण आता हे खालच्या पायऱ्या उतरून वरती आलेलो आहे चढून अशापैकी. आणि आता इथं आलेलो आपण तिसऱ्या ह्याच्यावरती, तिसऱ्या फ्लोअरवरती आलेलो आहोत.
मम्मी, कोणता रूम आहे?
तर इथे असं एक मस्त छोटासा रूम आहे, बघू शकता तुम्ही. ही खिडकी, खाली एक खिडकी आहे ती मी तुम्हाला दाखवली नाही. आणि ही डगची भिंत इथं ही पूर्णपणे बांधून घेतलेली आहे. आणि हा इथं आपल्याला स्टोरूम करायचा आहे, जे काही सामान आहे ते ठेवण्यासाठी. आणि इथं ही खिडकी लावलेली आहे, कारण साईडनी जागा दुसऱ्यांची असल्यामुळं जास्त साईडनी खिडक्या लावता नाही आल्या आपल्याला. आणि इथंही एक समोर मोठी खिडकी आहे आणि या खिडकीतूनही तुम्हाला खूप छान असं इथं खंडोबाचं मंदिर आहे ते दिसतं आहे. बघा मी झूम करून दाखवते. आणि इथं हा रोड आहे, हा जो रोड आहे तो आमचा येवल्याकडे जातो आणि जो पाठीमागं दाखवला मी तो मनमाडकडे जातो. तर आता बघू शकता तुम्ही असं इथून आल्यानंतर हा आहे दरवाजा.
इथे आहे जोर आणि इथे एक छोटी खिडकी.
इथं आहे ना ही डिझाईन बनवलेली आहे अशापैकी. ते अजून एक चौकोन बनवायचा आहे त्याला, पण तो अजून काम बाकी आहे त्याचं. आणि इथं पण अजून भरपूर काम आहे
इथे मोठी हे करायचं आहे
आहे. आणि इथं वरतून असा असा नजारा दिसतो. ही पाण्याची टाकी इथं काम करण्यासाठी ठेवलेली. आणि असा असा आपण तिसऱ्या फ्लोअरवरून अशा प्रकारे दिसतात. हे बाकीचं इकडे शेजारी समोर काम चालू आहे, जे कामगार आहे त्यांचं. आणि बघा इकडेही चालू आहे. तर हेच कामवाले येणार आहे आपल्याकडं. आणि अशा प्रकारे असा
हे बघू शकता, मंदिरला पेंट कलर आहे
असा दिसतो. आणि इथून आपल्याला आहे ना शनी मंदिर जवळच दिसते बघा तुम्ही.
आणि मंदिरला पेंट पण केलं आहे.
हे बघा, खूप छान असा नजारा. आता पाऊस नाहीये, पावसाळ्याच्या दिवसात खूपच छान दिसतं. हे बघा. चला तर ऊन खूप पडलेलं आहे आणि आता आम्ही उन्हाचं शूट करतोय. चला तर आपली आराध्याही खूप गरम गरम झालेली आहे. तर चला आपला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
बाय. नक्की सांगा.
लाईक करा.
शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय बाय.